नमस्कार मैत्रिणी सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत आज आपण करतोय लाल भोपळ्याची भाजी त्यासाठी हा पाव किलो लाल भोपळा मी साल काढून मधला बीचा भाग काढून टाकून स्वच्छ करून घेतलेला आहे त्यामध्ये टाकायला हा गोडा मसाला एक चमचा ही मिरची पावडर आहे ही एक चमचा घेतलेली आहे चवीप्रमाणे मीठ एक चमचाभर गूळ आणि वरण टाकायला हे ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आता ही भाजी कशी करायची ते बघूया भाजी करायला ही कढई मी गरम करत ठेवलेली आहे बघा आता त्यामध्ये टाकून घेऊया हे साधारण दोन चमचे तेल बघा आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात फोडणीसाठी हा छोटा अर्धा चमचा मेथ्या मेथी तळली की त्यामध्ये टाकूया हे छोटा अर्धा चमचा मोहरी मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकणार आहे आपण आता हे हिंग आणि आता फोडी आपण ह्यामध्ये टाकून घेऊया पुडी एक पाच मिनटं आपण अशाच तेलात परतून घ्यायच्या आहेत बघा आता ह्या फोडी परतत असताना आपण लगेचच मीठ टाकून घेणार आहे मिठामुळं ह्या फोडींना मऊपणा लगेचच येतो मीठ टाकून परतून एक पाच मिनटं आपण असं झाकून ठेवायचं आहे जरा वेळा असं चांगलं परतून घ्या तेला आणि झाकून घेऊया बघा आता पाच मिनटं झाकून ठेवल्यानंतर बघूया आता बघा कशा छान झालेत थोडी मऊ आता ह्यामध्ये आपण पाणी ओतून घ्यायचं आहे आता पोडी चांगल्या मऊ आणि गरम झालेली आहे त्यामुळे यामध्ये थंड पाण्याचा वापर नाही आहे करायचा ते मी पाणी अगोदरच गरम करत ठेवलेलं आहे ते गरम पाणी यामध्ये ओतून घ्या भाजी भाजीसुद्धायला साधारण किती पाणी लागतं त्याप्रमाणं पाण्याचा वापर करा हे मी एक वाटीवर पाणी ओतून घेतलेलं आहे आता ह्यामध्ये आपण हे मिरची पावडर गोडा मसाला आणि गूळ सगळं टाकून घ्यायचं आहे हे टाकून आता एकसारखं असं हलवून घ्या बघूया आता पाच मिनिटं झालेली आहेत बघा भाजी कशी आपली छान शिजली आहे चांगले हलवून घ्या आणि हे ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकूया गॅस आता मी हा बंद करते पाच मिनटं भाजी आता ही अशीच मुरू द्या म्हणजे छान लागते चवीला आणि नंतर ही सर्व करूया बघा मैत्रिणी बिन लसूण कांद्याची तितकीच पौष्टिक आणि अप्रतिम चवीची अशी ही लाल भोपळ्याची भाजी आपली तयार झालेली आहे बघा माझी ही भोपळ्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत नवीन रेसिपी घेऊन आता वरती अजून थोडं खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेऊया वेळात वेळ काढून माझ्या रेसिपी बघताय त्याबद्दल धन्यवाद